शिवसेना एकनाथ भाई शिंदे गट यांचे कट्टर समर्थक कामगार नेते समीर भैया लालबेग, शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख यांना सांगली जिल्ह्यातील समस्त मान्यवरांकडून वाढदिवसाच्या सर्वसामान्य व गोरगरिबांचे जनतेचे काम करणारे कार्यकर्ते म्हणून आपली जिल्ह्यात ओळख निर्माण करणारे समीर भैया हे नेहमीच गोरगरिबांच्या अडीअडचणी व त्यांच्या समस्या सोडविण्यात अग्रेसर असतात. याचमुळे त्यांच्या जिल्ह्यामध्ये सामान्य नागरिकांच्या हाकेला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्यांचं कौतुकही होतं. अशा सर्वांच्या मदतीला धावून जाणारे शिवसैनिक समीरभाई लालबाग व कामगार नेते तथा शिवसेना मिरज विधानसभा सामाजिक कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित, शिवसेना पक्ष मिरज बळकट करण्यासाठी काम करणारं नेतृत्व, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील असणारे कामगार नेते, अखिल भारतीय सफाई मजूर या युनियनचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री, विविध पदांवर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशा सर्वसामान्य जनतेच्या मनातील शिवसेनेचा सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.